नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, रेशन कार्ड धारकांना आता मिळणार आहे मोफत LPG cylinder आणि 1000 रुपयांची मदत. रेशन कार्ड फ्री त्या ठिकाणी मिळणार आहे. गहू, तांदूळ वाढ आणि 2 किलो खाद्यतेल सुरू केलेलं आहे. महिन्यात 1000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. काय आहे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर सध्याच्या वाढत्या महागाईत त्या ठिकाणी भारत सरकारची मोफत रेशन योजना अनेक गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी दिलासा देणारे ठरले आहे. या योजनेमुळे लाखो लोकांच्या दैनंदिन गरजा सहज पूर्ण होत आहेत. ज्यांच्याकडे आधीपासून रेशन कार्ड आहे किंवा जे नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त माहिती आहे. सरकारने नागरिकांच्या सोयीसाठी अर्ज प्रक्रियेत डिजिटल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आता रेशनशी संबंधित कामे अगदी सोप्या पद्धतीने होत आहेत. प्रधानमंत्री गरीब कल्याण व अन्न योजना काय आहे बघा. केंद्र सरकारने प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना जानेवारी 2024 पासून पुढील 5 वर्षासाठी सुरू ठेवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर या योजनेअंतर्गत देशातील सुमारे 880 कोटी नागरिकांना दर महिन्याला मोफत रेशन दिले जाते. यामध्ये गहू, तांदूळ तसेच काही ठिकाणी डाळींसारख्या आवश्यक अन्नधान्याचा समावेश असतो. वाढत्या महागाईच्या काळात ही योजना गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरत आहे. तर अनेक राज्यांमध्ये डिसेंबरच्या सुरुवातीपासूनच या योजनेअंतर्गत रेशनची वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर बघा, रेशन कार्डाचे प्रकार आणि धान्याचे प्रकार त्यांच्या याच्यावर कसे भेटत असते. बघा, रेशन कार्डाची विभागणी वेगवेगळ्या प्रकारात करण्यात आली असून त्यावरून प्रत्येक कुटुंबाला किती धान्य मिळेल हे ठरते. अंत्योदय रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना दर महिन्याला 35 किलो धान्य दिले जाते. या धान्यात 17 किलो गहू आणि 18 किलो तांदूळ यांचा समावेश असतो. तर पात्र कुटुंब रेशन कार्डांना त्या ठिकाणी कुटुंबातील प्रत्येक सदस्यामागे 5 किलो रेशन मिळते. यामध्ये 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळचा समावेश असतो. संपूर्ण व्यवस्था कुटुंबातील सदस्य संख्या व त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून त्या ठिकाणी राबवली जाते, असं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि याचे नियमसुद्धा देखील बघा, सरकारने रेशन वितरणात पूर्ण पारदर्शकता राखण्यासाठी सर्व रेशन दुकानदार आणि अधिकाऱ्यांसाठी कडक नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केलेली आहेत. यामुळे प्रत्येक कार्डधारकाला त्यांचा कोटा वेळेवर आणि पूर्ण प्रमाणात मिळेल याची खात्री त्या ठिकाणी होते. आणि असं नाही झालं तर फसवणूक झाल्यास त्या ठिकाणी त्याला शिक्षासुद्धा होत असते. तर बघा, या ठिकाणी <coughs> आता उमंग ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहेत. उमंग ॲप सहजपणे गुगल प्ले स्टोअर किंवा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. मोबाईल नंबरने नोंदणी केल्यानंतर होम पेजवर माय रेशन किंवा सर्व्हिसेस विभागात त्या ठिकाणी जाऊन रेशन कार्ड अर्ज करण्याचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्या फॉर्ममध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती भरायची आणि आधार कार्ड, निवास दाखला, उत्पन्न प्रमाणपत्राची स्कॅन केलेली प्रत त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. आणि हे जरी नाही झालं तरी ऑफलाईन पद्धतीने देखील तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता.